नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि आता मी बनवणार आहे चहा. तर आता सगळ्यांसाठी चहा बनवते. आमच्याकडे एक पाहुणे देखील आलेले आहेत आणि आई बाबा मी असे सगळं. तर आज आहे चतुर्थी, तर सकाळी जरा गणपती बाप्पांना जाऊन आलेलो वगैरे, त्यानंतर फराळाचं वगैरे केलं आणि बसलो आहोत. तर ठीक आहे, आता चला बनवते चहा. त्यात ठेवू का चहा?
ठेव की, तुला पण ठेव दुधाचं.
हम्म.
दूध आता आणतो म्हणलं, नाही तर बाबांना तुझं पण अर्धा लिटर अर्धा लिटर आणून टाकतो.
हम्म. हम्म. हम्म.
सातचं म्हणून झालं तुझं.
हम्म. पाणी प्यायचं आहे.
घे की. गार पाणी
पाणी मस्त थंड होतंय जरा, आता ऊन नाही ना त्यामुळं.
थंड होते. हा, इतकं होत नाही, इतकं काय ऊन होत म्हणजे पाणी काय पण एवढं थंड नसते.
हम्म. सकाळी सकाळी उन्हाची चटक जास्त आहे.
अगदी सकाळी, हा सकाळी साडे जर भरलं का नाही.
नाही पण पिण्यासारखं आहे, एकदम गरम नाही. संध्याकाळी थंड होत होतं पाणी, पाऊस पडला ना की छान होतं.
हा हो, आता थंडी जास्त गार असते बघ, बर्फागत.
हम्म.
ते
हडपसरला झालंय वाटतं दागिने लंपास, न्यूज चालू आहे.
आपण पाहतोय या दृश्यांच्या माध्यमातून कोल्हापुरातली ही दृश्य आहेत. अतिशय धक्कादायक अशी बातमी. साखळदंडाने बांधलेल्या एका व्यक्तीची सुटका करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे सुरुवातीला पोलिसांनी तक्रार देखील दाखल करून घेतलेली नाहीये. हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहे.
राज्यात कोरोनाच्या एकशे दोन नव्या रुग्णांची नोंद, तर सक्रिय रुग्णांची संख्या चारशे तेरा. नागरिकांना काळजी घेण्याचं प्रशासनाने केलं आवाहन. रायगड, रत्नागिरीला रेड अलर्ट, तर मुंबई, पुण्यात ऑरेंज अलर्ट. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, तर मराठवाडा, विदर्भातही पावसाचा जोर वाढला. पुण्याला सलग दुसऱ्या दिवशी पावसानं झोडपलं. दिवे घाटामध्ये ढगफुटी, तर पिंपरीमध्ये चार ते पाच वाहनं गेली वाहून.
तर सगळीकडे खूप पाऊस चाललाय, पण इकडे काय पाऊस वगैरे नाही आहे.
जाऊ दे की टाकू वाटलं थोडं बसून ते आतच
तुम्हाला मी ना चहा घेतल्यानंतर बाहेरचं वातावरण दाखवते पूर्ण. इकडे ना असं ऊन पडलंय.
बाकी तेवढं थोडंसं पाहिजे.
तर पुण्याच्या वाघोली परिसरात काल मुसळधार पाऊस झाला.
तर दाखवते मी तुम्हाला ते.
पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं.
अजून एखादं म्हणजे गेलं असेल हे.
वाघोली परिसरात
हा
वाघोलीमध्ये मुसळधार पाऊस झाला. रस्त्यांना पाण्यानं दिसतायत.
एक आणू आपण मग आल्यावर, म्हणजे त्याचं त्यानं काय द्यायचं ते देऊ करून कुठं घ्यायचं.
रिक्षावरून काही पद्धतीनं याच पाण्यानं भरलेल्या रस्त्यातून वाहनधारकांना वाहन काढलं.
चालतंय. बिसलरी पण सगळं घेऊन टाकू का दुकानात. बिसलरी काय करायचं ठेवून आपल्याला नाही त्याला पैसे.
तर पिंपरी चिंचवडला काल संध्याकाळी मुसळधार पावसानं झोडपलं.
हा बिसलरी आहे नाही आहे, नाही आहे.
पावसामुळे शहरातल्या दरगोली इथल्या भटारी टोला परिसरामध्ये एक ते चार गाड्या वाहून गेलेल्या आहेत. अग्निशमन दलानं तीन गाड्या पाण्याबाहेर काढल्या आहेत. सुदैवानं या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
पिंपरी चिंचवडमध्ये जोर धरलाय चांगला पाऊस.
मुसळधारचा पाऊस झाला. तीन ते चार गाड्या वाहून गेलेल्या आहेत.
काय पिंपरी चिंचवडला म्हणलं जोर धरलाय.
हम्म. हो.
ओंकारने मालकाला विचारलं,
हम्म.
तर पुणे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस शहरातील
माल जुना राहिलेलं माल आहे ती परत करू का?
हम्म.
रस्त्याला तर जिल्ह्याचं
ते म्हणले करा, म्हणजे आपल्याला पाहिजे ती बाकी साबण ती काय करायचं नवीन पुन्हा आणता येते,
हो.
काम सुरू आहे.
ते सगळे देऊन टाकू म्हणलं.
मुसळधार झालेल्या या
हो.
ते आणले म्हणले इकडे आणलं चालतंय, साबण ठेवून काय करायचे का ते
पावसानं जो आहे तो वाहून गेलेला आहे.
हम्म. मी म्हटलं की आहे ते सामान बरंचसं देऊन टाकूया, म्हणजे मग ते कमी होईल, त्याची काय उधारी ती निपटून जाईल.
पावडरचे डबे. हा मग आता तू म्हणलं की इथं काय ते चार वाजता मग तेच की बाबून त्यात म्हणलं मग तेवढं काय बाबा आणू, नाही तर मग गव्हाचा गव्हाचा पोता आणू, काय ते
हो, चार पाच हजार उधारी आहे वाटतं. हम्म.
हजार तरी गेले तर तेवढेच कमी ना.
हो.
बाकीचं आपल्याला आणतो ते काढतो मला संध्याकाळी.
दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे. दिवे घाट आता सात मीटर रुंदीचा आहे, तो एकवीस मीटर रुंदीचा आपण करतोय. ज्या वर्षी काम पूर्ण होत नाही त्यावेळेस कुठल्याही वारकरी संप्रदायाला दिवे घाट चढत असताना अडचण येणार नाही, वाहनाला अडचण येणार नाही. तिथून कुठला दगड वगैरे टाकू नये, कारण तो एवढा काही कठीण हे नाहीये, खडक नाहीये, तो हार्ड रॉक नाही. त्याच्यामुळे तिथं.
मी तुम्हाला बोलले पाऊस नाही आहे आणि ऊन पडलं होतं, पण एक अर्ध्या तासामध्ये क्लायमेट एवढं चेंज झालं की हे पहा, पाऊस यायला चालू झालाय. ह्या बाजूने असं पाऊस यायला चालू झालाय, आभाळ भरून आलंय पूर्ण. तर ही आहे मटकीची भाजी बनवलेली, बटाट्याची भाजी, पोळ्या आणि इकडे भात. बटाट्याची भाजी थोडीशीच केली, थोडे होते दोन चार. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि आता जेवण करणार आहोत. तर एक मिनटं, आता करणार आहोत जेवण. आणि आता वाजलेत म्हणजे नऊ पन्नास झालेत. चंद्रोदय झा कदाचित नऊ पन्नासच आहे आजचा. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून जेवण करून घेणार आहे. आणि तर चला, थोडीशी झोप येते डोळ्यावर आता, आणि जेवण वगैरे करून म्हणजे झोप लागली तर आहे, नाही तर मग न्यूज वगैरे पाहायच्या. बऱ्यापैकी आता ते प्लेन क्रॅश झाले ते पण न्यूज असतात वगैरे, ते पण जरा जास्तीच्या पाहते, कारण बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ते काय आता थोडे दिवस संपणार नाही आहेत, कारण सतत काहीतरी काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी चालू राहणार. तर ठीक आहे, चला मी आता ह्या छोट्याशाच ब्लॉगचा करते आहे एंड, आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.